स्वयंसहायता समूहातील महिलांनी गतवर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी श्री गणेश मूर्तीची मोठ्या प्रमाणात विक्री करण्यात आली आहे. याबद्दल स्वयंसहायता समूहातील महिलांचे कौतुक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी केलं आहे. गणेशोत्सव दोन हजार पंचवीस उमेद स्वयंसहायता समूहातील महिलांची आर्थिक स्थिती सुधारावी या उद्देशाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गणेश मूर्ती विक्रीसाठी ग्राम, तालुका आणि जिल्हा पातळीवर एकूण दोनशे शेहेचाळीस स्टॉल उभारण्यात आले होते. या स्टॉलमधून दोन लक्ष पंचेचाळीस हजार चारशे सत्त्याण्णव श्री गणेशाची मूर्ती विक्री करण्यात आली असून या माध्यमातून सहा कोटी त्र्याण्णव लक्ष बेचाळीस हजार सातशे एकतीस रुपये रक्कम जमा झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी एकसष्ट लक्ष बत्तीस हजार आठशे एकोणऐंशी रुपये, छत्रपती संभाजीनगर तालुका या ठिकाणाहून त्रेसष्ट लक्ष एक्केचाळीस हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये, तर गंगापूर तालुक्यातून ऐंशी लाख नव्याण्णव हजार सातशे पंच्याण्णव रुपये, कन्नड येथून त्र्याऐंशी लाख सत्त्याण्णव हजार सहाशे वीस रुपये, खुलताबाद तालुक्यातून चौवेचाळीस लक्ष बेचाळीस हजार आठशे पासष्ट रुपये, पैठण तालुक्यातून शहात्तर लक्ष एकाहत्तर हजार दोनशे बासष्ट रुपये, फुलंब्री तालुक्यातून एकोणतीस लक्ष नऊ हजार नऊशे छत्तीस रुपये, तर सिल्लोड तालुक्यातून एक कोटी एकोणतीस लक्ष सत्तेचाळीस हजार सातशे चाळीस रुपये, सोयगाव तालुक्यातून सत्तावीस लक्ष सोळा हजार सातशे नऊ रुपये, वैजापूर तालुक्यातून शहाण्णव लक्ष ब्याऐंशी हजार चारशे साठ रुपये असे मिळून एकूण सहा कोटी त्र्याण्णव लाख बेचाळीस हजार सातशे एकतीस रुपये रक्कम झाल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या वतीने देण्यात आली आहे.
नमस्कार. गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या तयारीमध्ये जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांनी उमेदच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या बाप्पांच्या मूर्तीचं प्रदर्शन आणि विक्री जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर आयोजित केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वीस स्टॉल लागलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या तालुक्यामध्ये त्या त्या स्तरावर सुद्धा बचत गटांचे स्टॉल लागलेले आहेत आणि अतिशय सुबक, सुरेख आणि आकर्षक बाप्पांच्या मूर्ती त्या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेली आहे. माझे समस्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नागरिकांना, कुटुंबियांना नम्र विनंती आहे, आपण या स्टॉलला भेट द्या आणि त्या ठिकाणाहूनच गणपतीची मूर्ती खरेदी करा. आणि या महिला बचत गट जे आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या महिला आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी जिल्हा प्रशासन सातत्यानं प्रयत्न करते, त्याला तुमचा हातभार लागू द्या. मागच्या वर्षी साडेपाच करोड रुपयाची विक्री गणपती मूर्तीची झाली होती. मला आपल्याला आव्हान करायचं आहे की ही विक्री यावेळेस दहा करोडच्या पुढे गेली पाहिजेत आणि आपण सर्वांनी जर मनावर घेतलं आणि बचत गटाच्याच मूर्ती विक्री स्टॉलवर आपण जर मूर्ती खरेदी केली तर निश्चितपणे बाप्पा आपल्याला आशीर्वाद देईल. या महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणामध्ये आपला हातभार लागेल. तर आपण इथूनच गणपती बाप्पा खरेदी करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अ, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. यावर्षी सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने अ, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरमध्ये उमेद अभियानाअंतर्गत वीस स्टॉल लावलेले आहेत, ज्यामध्ये महिला बचत गटांनी तयार केलेले गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे त्याच्या प्रदर्शनी आणि त्याची विक्री होणार आहे. मी संभाजीनगर जिल्ह्याचे सर्व लोकांना विनंती करतो आणि आग्रह करतो की त्यांनी बचत गटांनी तयार केलेली मूर्तीची खरेदी करावी आणि मुख्यालयाला वीस स्टॉल आम्ही लावलेले आहेत, तसेच प्रत्येक तालुक्याला आम्ही स्टॉल्स लावलेले आहेत. मागच्या वर्षी ज्या पद्धतीने हे नियोजन केलेला होता त्यामध्ये जवळपास पाच साडेपाच कोटीच्या विक्री झालेला आहे आणि यावर्षी मी सर्वांना विनंती करतो की हे विक्री दहा कोटीच्या पुढे गेली पाहिजे आणि या निमित्ताने आपण हे मूर्ती खरेदी करून बचत गटांना योग्य ती मदत द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.